काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे सत्शिष्य श्री भाऊसाहेब केतकर यांच्या प्रापंचिकाचे आदर्श श्री भाऊसाहेब केतकर या आठवणी स्वरूपातील चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. श्री महाराजांच्या चरित्रात काही प्रसंग अगदी अलौकिक आहेत. श्री महाराजांना विष घालण्यासाठी आलेल्या माणसाने श्रीरामाला प्रसाद केला आणि श्री महाराजांना जेवायला बोलावलं. तो विष घातलेला श्रीरामाच्या नैवेद्यासाठी आलेला प्रसाद पाहून श्री महाराजांनी तो प्रसाद श्रीरामाला दाखवण्याचं तर दूरच, पण उघड्यावर सुद्धा टाकू नका, लांब कुठेतरी पुरून टाका असं सांगितलं. स्वतःबरोबर 5-10 लोकांना जेवायला घेतल्याशिवाय कधीही न जेवणारे श्री महाराज आज माझ्याबरोबर तुम्ही कोणी येऊ नका असं सांगत होते आणि स्वतः मात्र तो विषाचा स्वयंपाक ग्रहण करायला निघाले होते. श्री महाराज विष घेणार हे समोर दिसत असताना भाऊसाहेबांची अवस्था काय झाली असेल? अतिशय करुण स्वरात ते श्री महाराजांना म्हणाले, तो प्रसाद विषारी आहे म्हणून पुरून टाका म्हणता आम्हाला, कुणी माझ्याबरोबर येऊ नका असेही म्हणता, तर आपण तरी का जाता? हृदय पिळवटून टाकणारा हा प्रश्न श्री महाराजांना केवळ भाऊसाहेबच करू शकत होते. इतर सर्वजण श्री महाराजांपुढे गप्प राहत. भाऊसाहेबांच्या या प्रश्नावर श्री महाराजांचे उत्तर म्हणजे, मी गेलो नाही तर त्याचे मन दुखावेल म्हणून मी जातो. हे उत्तर म्हणजे दुसऱ्याचे मन दुखवू नये या व्रताचे प्राणापलीकडे पालन करण्यासाठी केलेली अलौकिक कृती आहे. श्री महाराज बोलल्याप्रमाणे गेले, तो विषारी प्रसाद ग्रहण करून आले. नंतर पोटात आगीचा डोंब उसळल्यावर ओंजळभर वेलदोडे त्यांनी खाल्ले. पण त्या दिवसापासून त्यांना दम्याचा विकार जडला तो कायमचाच. आपला नेम प्राणापलीकडे जपा ह्या श्री महाराजांनी सांगितलेल्या बोधाचा तो वस्तुपाठच होता. हे केवळ श्री महाराजच करू जाणे, सामान्यांच्या आवाक्याबाहेर असलेली ही कृती आहे.
अशा श्रीमहाराजांच्या जीवनातल्या अलौकिक प्रसंगात प्रत्यक्ष हजर असल्याने भाऊसाहेबांची श्रीमहाराजांवरील निष्ठा दृढतर होत गेली. श्रीमहाराजांना अगदी थोड्या जणांनी पूर्णपणे ओळखलं, त्यापैकी भाऊसाहेब एक होते. पुढील प्रसंग म्हणजे श्रीमहाराजांच्या अशा अलौकिक संगतीचा परिणाम भाऊसाहेबांवरही होत गेला असणार. काही प्रसंगात ते स्वतः असे सामान्य माणसाच्या आवाक्याच्या पलीकडचे वागत असत. त्यातला एक प्रसंग म्हणजे श्रीमहाराज हरदा येथे होते. बरोबर नेहमीप्रमाणे 50-100 माणसे होती. त्यात एक महारोग झालेले गृहस्थही होते. श्रीमहाराज त्यांचा हात पाहून, आता रोग बरा व्हायला लागला बरं का, पहा नखंसुद्धा यायला लागली वगैरे बोलून त्यांना नेहमीच धीर देत असत. श्रीमहाराजांचं हे सलगीचं वागणं पाहून प्रेमाची काही मंडळी चिंतातूर होत असत आणि महाराज, आपल्याला तो रोग लागेल अशी काळजी पण व्यक्त करीत असत. अर्थात श्रीमहाराजांना त्याचे काहीच नसे. ते म्हणत, असा जर का हा रोग एकाचा दुसऱ्याला लागला असता तर जगाला आग लागली असती. असं बोलून श्रीमहाराजांचे त्या गृहस्थांना मानसिक आधार देणं असं बोलून श्रीमहाराजांचे त्या गृहस्थांना मानसिक आधार देणं, त्यांचं जीवन थोडंतरी सोपं करणं हे चालूच असे. त्या गृहस्थांना एक मुलगी होती. तीही इतर मुलांमध्ये खेळत असे. भाऊसाहेबांचे एक चिरंजीवही त्यांच्यातच असत. एक दिवस श्रीमहाराज भाऊसाहेबांना अचानक काय म्हणाले, भाऊसाहेब, तुमच्या मुलाचा आणि ह्या मुलीचा जोडा काय उत्तम दिसतो. त्यांचं लग्न करून देऊया का? आता विचार करा, अशा महारोग्याची मुलगी करून घ्यायची? केवढा अवघड प्रश्न श्रीमहाराजांनी टाकला होता. पण श्रीमहाराजांचा हा शिष्योत्तम अतिशय तयारीचा होता. क्षणाचाही विचार न करता हो, करूया की असं उत्तर देऊन भाऊसाहेब मोकळे झाले. त्याप्रमाणे ते लग्न होऊन मुलाचा प्रपंच व्यवस्थित झाला. नंतर पुष्कळ जणांनी भाऊसाहेबांना तुम्ही असे कसे एकदम तयार झालात? असा प्रश्न विचारल्यावर भाऊसाहेबांचं उत्तर म्हणजे अतिशय साधा निरागस प्रश्न होता. का? त्याला काय हरकत आहे? श्रीमहाराज म्हणतायत ना, मग ते बरोबरच असणार. श्रीमहाराज चुकतील कसे? या विचाराला तोड नाही. ही निष्ठा, हा विश्वास हाच भाऊसाहेबांच्या साधनेचा प्राण होता. त्यांच्या मनात विकल्प येतच नसे. श्रीमहाराज म्हणतायत म्हणजे ते योग्यच असणार आणि माझ्या कल्याणाचेच असणार याबद्दल मनात एवढाही संशय नाही. ही अशी निष्ठा केवळ पूर्वपुण्याईनेच मिळत असणार आणि केवळ या निष्ठेच्या बळावर भाऊसाहेब तरून गेले हे खरेच.
असो. साधक हो, श्री महाराज परमपूज्य भाऊसाहेबांशी अगदी मनातलं, इतरांजवळ बोलता न येणाऱ्या गोष्टी बोलत असत. त्यातीलच एक प्रसंग आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.